नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारे ब्रेड सँडविच बनवणार आहोत. खूप छान, चविष्ट आणि अगदी वरून कुरकुरीत असे हे ब्रेड सँडविच तयार होतात. तर आज आपण इथे ब्रेड सँडविच बनवणार आहोत. तर अगदी झटपट तयार होणारे आहेत आणि अगदी चविष्ट असे हे ब्रेड सँडविच तयार होतात. तर हे सँडविच कसे बनवायचे ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर एका फ्राय पॅनमध्ये आपण तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला एक कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान परतवून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो, कांद्यामध्ये टोमॅटो छान आता परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा टोमॅटो छान आपण परतवून घेणार आहोत. इथे कांदा आणि टोमॅटो छान परतवून झालेला आहे. आता त्यामध्ये आणखीन चव वाढवण्यासाठी इथे आपण एक चमचा टोमॅटो सॉसचा वापर करणार आहोत. तुम्हाला जर टोमॅटो सॉस आवडत नसेल तर तुम्ही नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे कांदा, टोमॅटो आणि टोमॅटो सॉस छान आपण परतवून झालेला आहे. आता ही भाजी छान तिखट करण्यासाठी आपण इथे अर्धा चमचा लाल तिखटाचा वापर करणार आहोत. तर इथे अर्धा चमचा पण लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर लाल मिरची पावडर आवडत नसेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. तर आता आपण इथे कांदा, टोमॅटो आणि मिरची पावडर छान मिक्स करून घेणार आहोत. तिथे अगदी स्लो गॅसवर आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजी छान परतवून घ्यायची आहे. तर इथे भाजीला छान तेल सुटलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि बारीक वरून चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. तर इथे आपली ही सँडविचची भाजी छान तयार झालेली आहे. आता 1 मिनिटासाठी आपल्याला छान भाजी परतवून घ्यायची आहे. अगदी सुकी अशी भाजी छान तयार करून घ्यायची आहे, म्हणजे खूप छान असे सँडविच तयार होतात. इथे भाजी छान आपली ही परतवून झालेली आहे आणि आता ही भाजी आपण एका डिशमध्ये काढून थंड करून घ्यायची आहे. तर इथे गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी पूर्णपणे आपण थंड करून घेणार आहोत. तर इथे मी ब्राऊन ब्रेडचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही कोणताही ब्रेड घेऊ शकता. तर इथे आपण ब्राऊन ब्रेडचा छान आपण अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्रेड कट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण उभे असे कट करून घेतलेले आहेत. तर इथे सर्व ब्रेड छान कट करून झालेले आहेत आणि आता आपण जी टोमॅटोची भाजी तयार करून घेतलेली आहे पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. भाजी ही थंड करूनच घ्यायची. ते ही टोमॅटोची भाजी पूर्णपणे आपण थंड करूनच आपण ब्रेडवर अशा पद्धतीने पसरवून घ्यायची आहे. त्याच्यावर दुसरा ब्रेड छान अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता छान असा आपला हा सँडविच तयार झालेला आहे. तर सर्व ब्रेड अशाच पद्धतीने छान आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे दुसरा ब्रेड आपण छान तयार करून झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व ब्रेड छान अशा पद्धतीने तयार करून घेणार आहोत.
तर इथे अशाच पद्धतीने आपण सर्व ब्रेडमध्ये भाजी छान भरून झालेली आहे आणि इथे छान आपले हे ब्रेड तयार झालेले आहेत. तर एका फ्राय पॅनमध्ये आपण इथे बटरचा वापर करणार आहोत. बटरमुळे खूप छान अशी चव येते. बटर आवडत नसेल तर तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता. तर आपण फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं ते बटरचा वापर केलेला आहे. तर जे आपण भाजी भरून घेतलेले ब्रेड आहेत ते अशा पद्धतीने आपण छान तव्यावर खरपूस असे कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे थोडंसं आपण बटर छान गरम करून घेतलेलं आहे आणि ब्रेड छान आपण अशा पद्धतीने कुरकुरीत होईपर्यंत अशा पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. तर अगदी दोन्ही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो गॅसवरच आपल्याला ब्रेड छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर दोन्ही बाजूने छान असे कुरकुरीत होईपर्यंत ब्रेड छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपले हे ब्रेड छान दोन्ही बाजूने भाजून झालेले आहेत आणि ते एका डिशमध्ये आता काढून घेणार आहोत. तर हे ब्रेड सँडविच नक्कीच करून बघा, खूप छान चविष्ट असे हे ब्रेड सँडविच तयार होतात. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे आपले हे ब्रेड सँडविच छान डिशमध्ये काढून झालेले आहेत. ते आपण आता टोमॅटो सॉसने अशा पद्धतीने थोडंसं डेकोरेशन करून घेणार आहोत. तर इथे आपले हे ब्रेड सँडविच छान तयार करून झालेले आहेत. नक्की रेसिपी करून बघा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.